लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं आयोजित केलेल्या श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्तानं श्री साईबाबा समाधी मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा झाला. श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्तानं साईबाबा समाधी मंदिरातील स्टेजवर सव्वीस ऑगस्टला रात्री दहा ते बारा या वेळेत हरिभक्तपरायण प्रज्ञा देशपांडे पळसोदकर पुणे यांचं श्रीकृष्ण जन्म कीर्तन झालं. त्यानंतर श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा झाला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येनं हजर होते. त्यानंतर श्रींची शेजारती झाली. तर सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेमध्ये श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्तानं तीन नंबर गेटसमोरील श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडपाच्या स्टेजवर हरिभक्तपरायण प्रज्ञा देशपांडे पळसोदकर पुणे यांचं गोपालकाला कीर्तन झालं. कीर्तनानंतर बारा वाजता समाधी मंदिरामध्ये श्री साईबाबांचे समकालीन भक्त तात्या पाटील कोते यांच्या वंशज परिवारातील सदस्य सर्जेराव अशोकराव पाटील कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडली गेली.
श्री साईबाबा विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने दरवर्षी साईबाबांच्या मंदिरामध्ये वेगवेगळे उत्सव साजरे केले जातात. रामनवमीच्या उत्सवाप्रमाणेच आज श्रीकृष्ण जन्मोत्सव जो आहे तो उत्साहामध्ये मंदिरात पार पाडण्यात आला. त्यानिमित्ताने प्रज्ञा मॅडम पुणे यांचं एक अतिशय सुमधुर असं कीर्तन झालं. त्यानंतर बारा वाजता बरोबर श्रीकृष्ण जन्माचा पाळणा गायण्यात आला आणि सौभाग्यवतींनी जे आहे त्याला औक्षण केलं आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा श्रीकृष्ण जन्मोत्सव जो आहे तो साजरा करण्यात आला. त्यानंतर शेजारती झाली आणि मग आजचे कार्यक्रम जे आहे ते पूर्ण झाले.
यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, मंदिर पुजारी, कर्मचारी, शिर्डीचे ग्रामस्थ, साईभक्त मोठ्या संख्येनं हजर होते. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.